तुमच्याकडे जर फ्लॉवरचा एक गड्डा असेल तर ही भाजी तुम्ही आत्ताच करून बघा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना इतकी आवडेल की परत केव्हा करणार याचीच वाट बघत बसतील. इथे मी फ्लॉवरचा एक गड्डा स्वच्छ धुवून त्याची फुलं मी पातेल्यातल्या उकळत्या पाण्यात टाकून एक पाच मिनिटं अशीच ठेवून दिली होती. बाजूला काढून घेतले आणि त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. इथे मी कढई ठेवली. कढई तापल्यानंतर इथे तीन ते चार पळी तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये हे नितळलेले फ्लॉवर आपण टाकायचं आहे. तेलामध्ये फ्लॉवर एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे ऐंशी टक्के फ्लॉवर आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फ्लॉवर गोल्डन फ्राय होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फ्लॉवरच्या चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, पाव चमचाभर. मीठ टाकल्यानंतर फ्लॉवर आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. तुम्ही कधी या पद्धतीने भाजी बनवली नसेल तर एकदा बनवून पहा. घरी अचानक पाहुणे आल्यानंतर किंवा मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये भाजी बनवू शकता. फ्लॉवर कोणाला आवडत नसेल तर त्यांना या पद्धतीने भाजी एकदा नक्की करून द्या. परत परत तुम्हाला करायला लावतील एवढी मात्र गॅरंटी देते. एवढी छान चवीची भाजी होते. इथे आपला ऐंशी टक्के फ्लॉवर शिजला आहे आणि हलकासा सोनेरी कलर आला आहे. त्यावेळेला एका प्लेटमध्ये सगळा फ्लॉवर मी काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. मी जास्त ऑइली भाजी करणार नव्हते, त्यामुळे तेलाचा खूप कमी वापर केला आहे. या ठिकाणी तुम्हाला थोडं तेल घालायचं असलं तर घालू शकता. लसूण आणि मिरचीचा ठेचा मी यामध्ये टाकलेला आहे. त्यासाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरच्या अशा ठेचून घेतलेल्या होत्या आणि तोच ठेचा मी यामध्ये टाकलेला आहे. छान असा परतून घेतल्यानंतर मीडियम साईजचे पाच कांदे मी उभे चिरून यामध्ये टाकलेले आहेत. कांदा मात्र भरपूर आपल्याला इथे टाकायचा आहे. कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा परतता परतता त्यामध्ये मी बटाटाही घातलेला आहे. बटाटाही उभा चिरून घेतलेला आहे. इथे मी दोन बटाट्याचे साली काढून उभे चिरून असे पीस केले आहेत पातळ पातळ, ते यामध्ये टाकलेले आहेत. कांदा फ्राय होता होता बटाटेही छान शिजून निघतात, म्हणून कांदा फ्राय करतानाच बटाटा टाकला होता. आणि फ्लॉवर आपला ऐंशी टक्के शिजलेला आहे, त्यामुळे बटाटा आपल्याला पूर्णपणे इथे शिजवून घ्यायचा आहे. मगाशी आपण फ्लॉवर परततानाही पाव चमचा मीठ घातलं होतं, त्याच अंदाजानुसार इथे मी थोडंसं मीठ घालणार आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि छान असं एक मिनिटभर परतून घेतलं. आता इथे मी झाकण ठेवून मंद आचेवर बटाटा छान असा शिजवून घेणार आहे. जास्त वेळ नाही लागत, एका मिनिटात बटाटा छान शिजतो, म्हणून झाकण ठेवूनच छान असा शिजवून घेणार आहे. बघू शकता कांदाही मस्त गोल्डन फ्राय झाला आहे आणि बटाटाही छान शिजला आहे. मगाशी आपण फ्राय करून बाजूला ठेवलेला फ्लॉवर आता यामध्ये घालायचा आहे. फ्लॉवर सोबत मी ते मटारही घातला आहे, तरीही एक वाटीभर मटार असेल एवढे मटार यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. या पद्धतीने केलेली सुकी मटार, बटाटा आणि फ्लॉवरची भाजी एवढी भन्नाट होते ना, काय सांगू तुम्हाला. पाण्याचा एकही थेंब नाही घालायचा यामध्ये.
एकदा तरी तुम्ही या पद्धतीने करून पाहायला हवं. जर कोणी घरी तुमच्या फ्लॉवर खात नसतील, आवडत नसेल तर या पद्धतीने केलेली भाजी बघून तुम्हाला नेहमीच करायला सांगतील. फ्लॉवर, मटार, बटाटा हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर किचन किंग मसाला घातलेला आहे. दोन मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या घरचा तुमच्या आवडीचा कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यावर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा हे छान असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर इथे एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर परत एकदा परतून घेतला आणि मंद आचेवर झाकण ठेवून आता वाफ काढून घेतली आहे भाजीला. बघू शकता पाण्याचा एकही थेंब न घालता अशी मस्त भाजी आपण केलेली आहे वाफेवर. ही भाजी तुम्ही गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अचानक घरी पाहुणे आल्यानंतर किंवा सकाळची कितीही घाई गडबड असली तरीही मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये अशी भाजी तुम्ही बनवू शकता. भाजी आपली तयार आहे. आता याच्यामध्ये परत एकदा बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. तर मंडळी भाजी आपली तयार आहे. ही चव तुम्ही मिस करू नका, नक्की या पद्धतीने एकदा करून पहा. भाजी तुम्हाला जरा तरी आवडली असेल तर एक लाईक मात्र करा. तुमच्या मित्रमंडळींना रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी तुम्हीही या पद्धतीने भाजी कधी केली किंवा तुमची कोणती पद्धत आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मंडळी भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.